कमळापूर येथील राजमाता जिजाऊ प्री प्रायमरी इंग्लिश स्कूल व सावित्रीबाई फुले विद्यालय कमळापूर यांच्या संयुक्त विद्यमाने वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, उपदेशपर नाटिका, देशभक्ती गीते, मूक अभिनय अशा विविध सांस्कृतिक कला सादर केला आहे. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेच्या अध्यक्षा ताराबाई शिंदे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे उद्घाटक ए सी पी संपत शिंदे, दिग्दर्शक निर्मात्या संगीता शिंदे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीप प्रज्वलन व श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव गणेश पवार, संस्थेचे कोषाध्यक्ष किशन शिंदे, संस्थेचे सहसचिव ज्योतिराव दारवंडे, संस्थेचे उपाध्यक्ष वसंत घोडके, संस्थेचे सदस्य संजय दारवंटे, पंचायत समिती सदस्य दीपक बडे, जोगेश्वरी कंपळा ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच नजीर खान पठाण, ग्रामपंचायत सदस्य अमोल लोहकरे, सामाजिक कार्यकर्ते सिराज खान पठाण, मुख्याध्यापक मुकुंद तेलपसह आदींची उपस्थिती होती. यावेळी पालक व प्रमुख मान्यवर, विद्यार्थी, कलाकारांनी आपल्या कलेतून मंत्रमुग्ध केले होते. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यावेळी परिश्रम घेतले. Chandrakant Chabukswar, A I N news, Waluj.